आपल्या न्यायासाठी व अखासाठी लढणारा एकमेव न्यूज चॅनल टॉप सोलापूर न्यूज चॅनल लाईक करा राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची सागर धोमकर विभागीय उपायुक्त पुणे विभाग यांच्या निर्देशानुसार प्रभारी जाधव अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क शुल्क सोलापूर सोलापूर जे एन पाटील प्रभारी राज्य उत्पादन यांच्या समवेत वीस एकवीस डिसेंबर रोजी राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची सोलापूर शहर व जिल्ह्यात केलेल्या अवैध हातभट्टी निर्मिती केंद्रांवर अवैध देशी विदेशी मद्य विक्री व वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईत एकूण बावीस गुन्हे फोन करण्यात आली असून बावीस जणांवर कारवाई करण्यात आली आहे सदर कारवाईत पंधरा हजार एकशे चाळीस लिटर रसायन चौदाशे बासष्ट लिटर हातभट्टी दारू पाशे साठ लिटर देशी मद्य विदेशी मद्य तसेच बियर एक चारचाकी टेम्पो चार, चा चार दुचाकी वाहनांसह एकूण अठरा लाख तेरा हजार एकशे दहा रुपयांचा प्रोविजनल गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या विभागाकडून या अवैध विक्री आणि मद्य पिण्यास परवानगी देणाऱ्या नोंदवण्यात आले असून आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे हॉटेल राजमुद्रा हॉटेल गोकुळ ढाबा धनगर वाडा ढाबा के के मटन भाजनालय हॉटेल अरहान अशा ढाब्यांवर अडुसष्ट व चौऱ्याऐंशी अन्वये कारवाई चालू करण्यात आली आहे सदर कारवाई निरीक्षक ओबी घाटगे राकेश पवार पंकज कुमार धनाजी पवार सुखदेव सीत सचिन शिंदे समाधान शेळके संजय राठोड जवान अण्णा करते नंदकुमार बेळापुरे वसंत राठोड अण्णासाहेब फड कपिल स्वामी गजानन ढब्बे स्वप्नील अरमाळ योगेश गाडेकर पंढरीनाथ भुतेकर केतन तानगावडे महिला जवान शिवानी मुढे वाहनचालक दीपाली सलगर संजय नवले दीपक वाघमारे यांनी पार पाडली